आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
सावता परिषद धुळे शहर पदाची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. सुभाषनगर गल्ली नंबर चौदा म्हसोबा मंदिर या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या आदेशाने व धुळे जिल्हा अध्यक्ष युवराज माळी यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग संपन्न झाली. माळी समाजाच्या समस्या व प्रश्नांवर विचार मांडण्यात आले. त्याचबरोबर या कार्यक्रमावेळी महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष युवराज माळी, महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई सैंदाणे, युवा जिल्हाध्यक्ष विपिन भाऊ, मार्गदर्शक बी एन बिरारी, महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, राजेंद्र माळी, रवींद्र आप्पा माळी, श्यामभाऊ चौधरी, सुनील माळी, राजेश बिरारी, प्रफुल्ल वाघ, दर्शन माळी, आकाश जगताप, शेखर पाटील, विजय सूर्यवंशी, कपिल माळी, राहुल माळी, कार्याध्यक्ष नितीन खैरनार, सचिव सुनील जाधव, खजिनदार विजय माळी, संघटक देवेंद्र माळी, संघटक दीपक खलाणे, प्रसिद्धी प्रमुख तुषार माळी, संघटक मंगेश माळी, प्रसिद्धी प्रमुख मयूर माळी, संघटक अक्षय माळी, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत पवार आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज दिनांक अठरा रोजी सावता परिषदेच्या महानगर प्रमुखा महानगराची नवनियुक्त कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. कल्याण काका आखाडे यांच्या आदेशाने व युवराज माळी जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुभाषनगर गल्ली नंबर चौदा जुने धुळे या म्हसोबा मंदिरात पदनियुक्तीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं व सावता परिषदेचं जाळं महाराष्ट्रात व धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात वाढवण्यासाठी आज ही पदनियुक्ती करण्यात आलेली आहे व माळी समाजाचं संघटन व माळी समाजाच्या अडीअडचणी व समाजावर होणाऱ्या अन्याय अडीअडचणीसाठी लढा देण्यासाठी सावता परिषदेची नियुक्ती व या संघटनेचं कार्य कायमस्वरूपी राहणार आहे व या माध्यमातून धुळे शहरात देखील व अडीअडचणी काळात देखील संघटनेच्या माध्यमातून लोकहिताचं काम कसं करता येईल यासाठी देखील संघटना कायमस्वरूपी काम कर करेल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.